नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहिला असाल मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी जे आतापर्यंत उपोषण केले त्याला कुठंतरी विजयाच्या मार्गावर नेण्यासाठी प्रत्येक व्यक्तीच्या मनात दोन प्रश्न उभे आहेत. ते म्हणजे कोणते, की या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी विरोधकांना पाडण्याचा निर्णय घ्यायला पाहिजे की दुसऱ्या बाजूने स्वतःचे उमेदवार देऊन या सत्तेत बसण्यासाठी किंवा निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी उमेदवार द्यायला पाहिजे. दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. एक तर उमेदवार द्यावे लागतील, नाही तर विरोधकांना पाडावे लागेल. मग कोणता निर्णय हे शंभर टक्के मराठा समाजातील व्यक्तींसाठी हितकारक आहे? तुम्ही पाहिला असाल मनोज जरांगे पाटलांनी जे काही विचार केले, जे महत्त्वाचे निर्णय घेतले, शंभर टक्के समाजाच्या हितासाठी आहेत. पण आतापर्यंत विरोधकांना नेमकं याच्यातून वाटतंय काय? काही जणांना असं वाटतंय की मनोज जरांगे पाटलांनी पाडण्याचा निर्णय घेतला तर महाविकास आघाडीला त्याचा फायदा होईल, मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार दिले तर त्याचा फायदा महायुतीला होईल. पण सध्या प्रत्येक समाजातील व्यक्तींनी ठरवलंय, मग त्याच्यामध्ये धनगर समाज असो, मुस्लिम बांधव असो की मराठा समाजातील व्यक्ती असो, प्रत्येक समाजातील व्यक्तींच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी कित्येक दिवस या सत्ताधाऱ्यांच्या सतरंजा उचलायच्या, या सत्ताधाऱ्यांच्या पक्षाच्या सोबत फिरायचं, त्यांचा प्रचार करायचा आणि आपल्या निर्णयाच्या बाजूने राज्य सरकारने कानाडोळा करायचा. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी एक निर्णय घेण्याचं ठरवलं आहे, तो कशा प्रकारे? जर कदाचित या सत्तेत जाण्यासाठी प्रत्येक समाजातील उमेदवार द्यायचा असेल तर कुठल्याही राजकीय पक्षाला सोबत न घेता, कुठल्याही आघाडीत न जाता स्वतःचे अपक्ष उमेदवार असतील आणि अपक्ष उमेदवार असे पाहिजे की जेणेकरून आतापर्यंत कुठल्याही राजकीय पक्षातले नसावे. म्हणजे याचा अर्थ जर ते अपक्ष असतील तर कुठल्याही राजकीय पक्षाच्या दावणीला बांधले नसावे, जेणेकरून तुम्ही पाहिला असाल आतापर्यंत राजकारणात अपक्ष उमेदवाराचा कशा प्रकारे बाजाबोरा केला आहे राजकीय व्यक्तींनी. म्हणून आता जे उमेदवार असतील प्रत्येक समाजातील असतील आणि प्रत्येक अपक्ष उमेदवार जे कोणी मनोज जरांगे पाटील निवडतील त्या उमेदवाराला प्रत्येक समाजातील व्यक्तींनी साथ द्यावी. दुसरी बाजू, ते अपक्ष उमेदवार असा कसा असला पाहिजे हे सुद्धा लोकांच्या मनात प्रश्न आहे. नेमके ते अपक्ष उमेदवार कुठल्याही राजकीय पक्षाचे नसावे, दुसऱ्या बाजूने ते कुठल्याही राजकीय पक्षाच्या दावणीला बांधलेले नसावे, त्यांनी कधी राजकीय पक्षाचा प्रचार केलेला नसावा, मराठा आरक्षणाच्या बाबतीत त्याला चांगल्या प्रकारे नॉलेज असावं, जेणेकरून आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी लढा उभा केला त्याची माहिती त्याला असावी, मराठा व्यक्तींना कुणबी दाखले कसे मिळवता येतील याची माहिती असावी, प्रत्येक गोष्टीची माहिती असणारा व्यक्ती जर मनोज जरांगे पाटलांनी अपक्ष म्हणून उभा केला तर शंभर टक्के आतापर्यंत जो मराठा आरक्षणासाठी त्यांनी लढा उभा केला त्याला शंभर टक्के यश मिळू शकतं. पण आता जे महत्वाची गोष्ट आहे हेच ती वेळ आहे निर्णय घेण्याची. मनोज जरांगे पाटील या दोन्हीपैकी योग्य ते निर्णय घेतील, पण निर्णय जर अपक्षांचा झाला तर अपक्षासाठी या शंभर टक्के अटी असल्या पाहिजे, कारण त्या व्यक्तीला पूर्ण मराठा आरक्षणाच्या बाबतीत महत्त्वाचं नॉलेज पाहिजे आणि कुठल्याही राजकीय पक्षाचा त्याला कुठलाही पाठिंबा नसायला पाहिजे. आणि मनोज जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं, जर आपल्याला राजकारणात उतरून सत्तेत येऊन या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची वेळ आली तर तो उमेदवार कोणता असेल तर कुठल्याही राजकीय पक्षातील व्यक्तींना घेऊन सोबत नाही, तर अपक्ष म्हणून आपण स्वतःच्या जीवावर उमेदवार उभे करणार, पण तो उमेदवार शंभर टक्के विजयी करण्यासाठी प्रत्येक समाजातील व्यक्तींनी जेवढं मन तन धन सगळ्याचा वापर करून त्याला विजयी केलं पाहिजे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचं जे महत्त्वाचा लढा आहे तो फुटला नाही पाहिजे. कारण आतापर्यंत फोडण्याचे षडयंत्र अनेक व्यक्तीने केलेत, म्हणून या व्यक्तींनी लक्षात ठेवा, मनोज jarangepatil या दोन्हीपैकी एक शंभर टक्के निर्णय घेतील, पण कदाचित महायुतीला या निर्णयाची भीती असेल तर आचारसंहितेच्या पूर्वी सगळे सोयऱ्याचा निर्णय देतील, आणि जर कदाचित मराठा समाजातील व्यक्तींच्या मताची भीती नसेल तर हा निर्णय देणार नाहीत. याच्याहून तर कळतंय की राज्य सरकारला मराठा आरक्षणाच्या बाबतीत, सगळे सोयऱ्याच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा निर्णय द्यायचा नाहीये. म्हणून इथून पुढे लोकांनी लक्षात ठेवा, कुठल्याही राजकीय पक्षातील व्यक्तींच्या मागे न पळता, कुठल्याही राजकीय पक्षाचा झेंडा न घेता मनोज जरांगे पाटलांनी अपक्ष उमेदवार देण्याचं ठरवलं तर त्या व्यक्तीला सडेतोडपणे, मेन महत्वाची गोष्ट, तन मन धनाने शंभर टक्के प्रत्येक व्यक्तींनी सहकार्य केलं तर तो उमेदवार शंभर टक्के निवडून येऊ शकतो. मग त्यामुळे धनगर समाजातील व्यक्तींचे मागण्या असो किंवा मुस्लिम समाजातील व्यक्तींचे प्रश्न असो किंवा मराठा समाजातील व्यक्तींचे प्रश्न असो किंवा इतर समाजातील व्यक्तींचे प्रश्न असो, ते सोडवण्यासाठी हे उमेदवार सत्तेत गेले तर शंभर टक्के सर्व व्यक्तींचे प्रश्न मार्गी लागतील आणि मनोज jarangepatil सर्व समाजातील व्यक्तींना एकत्रित घेऊन अपक्ष उमेदवार देतील. अशा प्रकारचा निर्णय झाला तर त्या निर्णयाला सर्व व्यक्तींचा पाठिंबा हवाय, कारण प्रत्येक जण आता सध्या या राजकारणी व्यक्तींच्या पाठीमागे फिरत आहे, पण त्याच्यापासून मनोज जरांगे पाटलांच्या मराठा आरक्षणाच्या लढ्याला त्यांनी कुठलाच पाठिंबा दिला नाही. म्हणून कदाचित या निर्णयाकडे वाटचाल होऊ शकते आणि वाटचाल झाल्यानंतर, ह्या निर्णय झाल्यानंतर अपक्ष उमेदवाराला कशा प्रकारे पाठिंबा द्यायचा हे तुमचं सर्वात महत्त्वाचं सहकार्य असेल. म्हणून इथून पुढे लक्षात ठेवा, आता अनेक प्रकारचे राजकीय व्यक्ती तुमच्याकडे भेटीगाठीसाठी येतील, हा लढा फोडण्यासाठी सांगतील, मराठा समाजातील व्यक्तींच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आशा दाखवतील. इथून पुढे आम्ही त्यांचा निर्णय घेऊ, पण आतापर्यंत घेतला नाही तर इथून पुढे काय घेतील याची कुठल्याच प्रकारचे शंभर टक्के शाश्वती नाहीये. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी निर्णय घेण्यासाठी वेळ घेतलाय आणि कदाचित या दोन्हीपैकी एक निर्णय झाला तर शंभर टक्के विरोधकांना याच्यातून धडा मिळणार म्हणजे मिळणार. जो लोकसभेत झाला तो परत विधानसभेत करून आपल्या पदरी काय पडणार हा विचार प्रत्येक जनतेतला आहे. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी अपक्ष उमेदवार द्यावेत अशा प्रकारची मागणी सर्व समाजातील व्यक्तींची आहे.
म्हणून याकडे सर्वजणांनी लक्ष द्या आणि हा निर्णय घ्यावा की नाही घ्यावा याच्यावर तुम्ही कमेंटद्वारे सांगू इच्छिता की मनोज जरांगे पाटलांनी जर अपक्ष उमेदवार द्यायचा निर्णय घेतला तर हा निर्णय कितपत योग्य आहे. आणि काही व्यक्तींना योग्य वाटतो, काही व्यक्तींना अयोग्य वाटतो. काही व्यक्तींना अयोग्य वाटण्याचं कारण काय? जर मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार दिले तर महाविकास आघाडीला जास्त प्रमाणात परिणाम भोगावे लागतील आणि मनोज जरांगे पाटलांनी उमेदवार दिले नाही तर महायुतीला त्याचे परिणाम भोगावे लागतील. म्हणून हे सत्तेतील व्यक्ती त्यांच्यावर टीका करण्यासाठी कोणी म्हणेल तुम्ही उमेदवार द्या, कोणी म्हणेल कोणी उमेदवार देऊ नये, अशा प्रकारचे अनेक प्रश्न उपस्थित होतात. म्हणून या लोकांमधला प्रश्न आहे, लोकांनीच सोडवायला पाहिजे. म्हणून तुम्ही कमेंटद्वारे सांगा की मनोज जरांगे पाटलांनी अपक्ष उमेदवार द्यावे का विरोधकांना पाडून त्यांचं राजकारण संपवावं, हे तर सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.